आता आधी कढई ठेवून 2 चमचे मोठ्या चमच्याने तेल टाकूया. तेल चांगलं गरम झालं की अर्धा चमचा जिरे, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला, 2 शिमला मिरची बारीक चिरून घेतलेली, एक टोमॅटो टाकूया आणि सर्व मिक्स करून घ्या. 2 मिनटं परतून घेतल्यानंतर यामध्ये कोथिंबीर आणि लसणाची पेस्ट, 1 चमचा लाल तिखट, थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ टाकून मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर एक अर्धा कप पाणी ओतायचं आहे आणि 2 मिनटं बारीक गॅस करून हे मसाला शिजवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मसाला तयार झाला आहे. त्याच्यानंतर पॅनच्या तव्यावरती बटर टाकून पावमधून असं कापून घ्यायचं आहे. तयार केलेला मसाला टाकूया आणि त्याच्यावरती पाव अशा प्रकारे टाकून दोन्ही साईडने लावून घ्यायचं आहे. तर याचा फुल व्हिडिओ पण तुम्हाला माझ्या चॅनलवरती मिळेल, एकदा नक्की बघा. तर अशा प्रकारे वरून बटर किंवा चीज लावून आपला गरमागरम असं झणझणीत स्ट्रेट मसाला पाव तयार आहे. तर एक मधून तुम्हाला कापून दाखवते. डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण मी साहित्य देत आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.